जम्मू काश्मीरमधील पहलगामच्या बैसर भागात पर्यटकांवर हल्ला झाला आहे. या हल्ल्यात आतापर्यंत 27 जणांचा मृत्यू झाला आहे, तर अनेक जण जखमी झाले आहेत. 22 एप्रिल रोजी काश्मीरमध्ये झालेल्या सशस्त्र हल्ल्यात डोंबिवलीच्या 3 मावस भावंडांचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे, तर त्याबरोबर पीडित कुटुंबाचे शेजारी देखील हळहळले असून प्रचंड धक्क्यात आहेत. कुटुंबाची काय प्रतिक्रिया आहे, यामध्ये कोण कोण मृत्यू पावले आहेत, सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. काल संध्याकाळी बेल वाजली आणि दारात अचानक न्यूज चॅनलवाले आले. आम्ही विचारलं की तुम्हाला खात्रीलायक माहिती आहे का, तेव्हा त्यांनी जम्मू काश्मीरच्या मृतांच्या यादीत अतुल मोने यांचंही नाव असल्याचं दाखवलं. तेव्हा आम्हाला धक्काच बसला. माझा खास भावासारखा मित्र यामध्ये मारला गेलाय असं म्हणताना महेश सुरसे यांचं वाक्य हुंदक्यांमध्ये विलीन झालं होतं. महेश सुरसे हे अतुल मोने यांच्या बिल्डिंगमध्ये राहणारे. गेल्या 25 वर्षापासूनची त्यांची मैत्री. पुढच्याच महिन्यात म्हणजे 22 मे रोजी महेश सुरसे देखील आपल्या कुटुंबियासमेत काश्मीरला फिरायला जाणार होते. मात्र आता त्यांनी आपलं हे नियोजन रद्द केलं आहे. झालेल्या घटनेबाबतची भीती त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. मात्र त्याहून अधिक गडद होतं ते मित्राच्या जाण्याचं गहिरं दुःख. अतुल मोने वय 43, मध्य रेल्वेत सिनियर सेक्शन इंजिनियर म्हणून काम करत होते. ते पत्नी आणि 18 वर्षीय मुलीसह ते काश्मीरला गेले होते. खरं तर अतुल मोने यांच्या जवळच्या नातेवाईकांचाही या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला आहे. अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी हे तिघही या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले आहेत. हे तिघेही एकमेकांचे मावस भाऊ होते. अतुल मोने यांची पत्नी अनुष्का मोने वय 35 आणि मुलगी रुचा मोने वय 18, संजय लेले वर्ष 50 यांची पत्नी कविता लेले वय 46 आणि मुलगा हर्षद लेले वय 20, तर हेमंत जोशी यांची पत्नी मोनिका जोशी वय 41 आणि मुलगा ध्रुव जोशी वय 16 असं संपूर्ण कुटुंब काश्मीरला गेलं होतं. संजय लेले मुंबईतील एका फार्मा कंपनीत कामाला होते. त्यांचे चुलत बंधू कौशिश लेले यांनी सांगितलं, आम्हाला काल रात्री कळालं, कुटुंबियांना धक्काच बसला. मन सुन्न करणारी घटना आहे. आपण पर्यटनाला तिकडे जातो आणि असं काहीतरी होतं हे दुर्दैवी आहे. सध्या या कुटुंबियांचे नातेवाईक पहाटेच्या फ्लाईटने जम्मू काश्मीरला रवाने झाले आहेत.
त्यामुळे सध्या डोंबिवलीतील त्यांच्या राहत्या घरी कोणीच नाही. अतुल मोने यांचे साडू राहुल अकुल यांनी माध्यमांशी चर्चा केली. ते म्हणाले की खरं तर काल संध्याकाळी 6:30 वाजता बोलणं झालं होतं, तेव्हा त्यांच्या मुलीनं सांगितलं की आम्ही सगळे सुरक्षित आहोत, मात्र ती थोडीशी घाबरलेली होती. त्यानंतर फोन लागलाच नाही, आमचं बोलणं झालंच नाही. त्यानंतर न्यूजमधूनच ते गेल्याचं कन्फर्म झालं असंही ते म्हणाले. पुढे ते म्हणाले की एकूण 9 जण नातेवाईक फिरायला गेले होते. मुलीची 12वी झाली आहे, तर त्यानंतर फिरून एन्जॉय करायला म्हणून अतुल मोने आपल्या कुटुंबासहित गेले होते. या 9 जणांपैकी 3 जण जे पुरुष होते, फक्त त्यांनाच त्यांनी टार्गेट केलेलं आहे. माझ्या पत्नीच्या बहिणीशी सकाळी 7 वाजता बोलणं झालं, तेव्हा त्यांनी सांगितलं की माझ्यासमोरच गोळी झाडण्यात आली. आधी विचारलं की तुम्ही कोण आहात, त्यानंतर ते संजय लेले होते, त्यांनी सांगितलं आम्ही यामध्ये इन्व्हॉल्व नाहीत. त्यानंतर लगेच शूट केलं. आता असं कळलं की लेलेंच्या डोक्यावरती आणि मोनेंच्या छातीवर गोळ्या मारण्यात आल्या. आता 1:30 वाजता एअर ॲम्ब्युलन्सने ते निघत आहेत. दुसरी एक फ्लाईट नातेवाईकांसाठी आहे. 5:30 वाजेपर्यंत ते पोहोचतील अशीही माहिती त्यांनी दिली. या घटनेमुळे सर्वांनाच धक्का बसला आहे. आता या प्रकरणात पुढे काय माहिती समोर येते हे पाहावं लागेल. या माहितीबाबत तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.